Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ओरियन मॉल पनवेलचा आठवा वर्धापन दिन सोहळा साजरा. आठव्या वर्धापन दिनानिमित्त शनिवार दिनांक 27 एप्रिल 2024 सायंकाळी 7:30 वाजता ओरियन मॉल पनवेलचे संचालक मंगेश परुळेकर, दिलीप करेलिया, मनन परुळेकर यांच्या हस्ते केक कापण्यात आला. अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मॉलचे संचालक मंगेश परुळेकर यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत अधिक माहिती दिली.
आम्हाला ओरायन मॉलतर्फे इतका आनंद होतोय की आज आम्ही यशस्वीरित्या आठवा वर्धापन दिन साजरा करतोय आणि 8 वर्ष सतत आम्ही पनवेलकरांना निरनिराळ्या तऱ्हेने त्यांचं मनोरंजन करत आलो. धंदा तर होतोच आहे आमचा, परंतु त्याच वेळेला आम्ही पनवेल गावाच्या दृष्टीने, पनवेल रहिवाशांच्या दृष्टीने, रायगड रहिवाशांच्या दृष्टीने आम्हाला एक गोष्ट अभिमानाने सांगायची वाटते की त्यांना हक्काने येऊन खरेदी करून इथे मनोरंजनाचा आणि निरनिराळ्या फूडचा आस्वाद घेता येतो आहे. आणि आज तरी आपण गेल्या 8 वर्षामधलं पनवेलमधलं हे एक रायगड जिल्ह्यामध्ये एकमेव ठिकाण आहे की जिकडे लोकांना इथे येऊन या तिन्ही गोष्टींचा आनंद लुटता येतो. सो रायगडवासियांची, पनवेलवासियांची तर सोय केली, ॲट the same time सामाजिक बांधिलकी पण आम्ही नेहमी लक्षात घेतलेली आहेत. आम्ही निरनिराळे उपक्रम राबवतो. अनाथ आश्रमातल्या मुलांच्या वस्तू बिस्तू आपण दरवेळेला दिवाळीला इथे काही न घेता त्यांना विकायला प्राधान्य देतो. पेणच्या आश्रमाच्या मुलं त्यांच्या हँडीक्राफ्टच्या वस्तू दिवाळीमध्ये विकतात. आपण त्यांना उत्स्फूर्तपणे काही न आकारता त्या वस्तू त्यांना विकायला देतो, ज्या कारणे त्यांना हातभार लागतो. आपण प्रत्येक आश्रमाला इकडनं काही ना काहीतरी देणगी देत राहिलेलो आहोत. तसंच आम्ही हेल्मेट अवेअरनेस कॅम्प केलेला आहे. आम्ही ऑर्गन ह्याचं डोनेशनचा कॅम्प इथे रोटरीतर्फे राबवलेला होता. तसंच ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही निरनिराळ्या वेळा केलेला आहे. सो आपण पनवेलवासियांची सेवा करणं हा आम्ही धंद्याबरोबरच पनवेलवासियांची एक सामाजिक बांधिलकी घेऊन सेवा करायचं व्रत चालू ठेवलेलं आहे, ज्याचा आम्हाला आज अभिमान आहे. सो अशीच सेवा करायला आम्हाला द्या. ह्यापुढे पण असंच आमच्यावर प्रेम करत राहा. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही ह्या काळ व्यवस्थित निभावू शकू किंवा आम्ही ह्या वाटचालीतून जाऊ शकतो यशस्वीपणे. तुमचं प्रेम हे शेवटी ओरायन मॉलला महत्त्वाचं आहे. सो एवढं बोलून मी धन्यवाद करतो. आता असं आहे की 2 जूनला आपण इथे ओरायन मॉल पनवेल, त्याच्यानंतर कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण रायगड जिल्हा आणि MGM hospital Kalamboli यांच्या तिघांच्या संयुक्त विद्यमाने ब्लड डोनेशन कॅम्प करतोय, ज्याच्यामध्ये मी लोकांना आवाहन करेन की आपण पण येऊन रक्तदान करावं आणि हा आमचा उपक्रम यशस्वीपणे त्याला साथ द्यावी. सो.